मालका राहुल
मथुरच्या मालकाला राहुल पाटलासनी पण फोन केला होता.
हा.
तर ते काय चाललंय बघूया आता काय होतंय.
जोडू शकतोय पायरा.
माझा एक सोळा सतरा गाई होते, गोठा होता माझा, दोन म्हशी जर्सी गायींचा.
हा. जर्शी जर्शी गाईंचा होता. हा.
मग म्यापासून पुढं बैलाला म्हणजे पाळणाच करतो, बैलाचा निघूनच देत नाही पुढं, तोंड काढून पळतो सारखा.
हा. पुढं निघून जातो. हा. कोणती टाकलेली बैल तुम्ही?
कालाटेकचा वजीर टाकलाय, तानाजाप्पा जिंतीकानाचा लक्ष टाकलाय, पुन्हा आपला जो
हा. हा.
वाघवाडीचा रोमन.
वाघवाडीचा रोमन टाकला.
हा. तर मित्रांनो, सडावाघापूर या ठिकाणी झालेलं हे मैदान आहे. त्या मैदानामध्ये सातवा नंबर आलाय ते म्हणजे अं, गारवडेकरांचा शंभू. तर गोरखनाथ यादव असं त्यांच्या मालकांचं नाव आहे. तर आता त्यांच्याकडे आपण जाऊया आणि त्यांना विचारूया कशा पद्धतीने या ठिकाणी त्यांनी नियोजन केलेलं. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्ते.
अं, नाव सांगा पहिलं तुमचं.
गोरखनाथ रघुनाथ यादव, गारवडे,
गाव? अं, तर या शंभू बैल तुमचा घरचाच आहे का?
घरचाच आहे, घरच्या गाई, घर घरीच गाय आहे, स्वतः स्वतः बनवलं.
म्हणजे घरच्या दावणीला गाय गायचाच आहे का स्वतःच्या? म्हणजे घरचं स्वतः बनवलेलं तुम्ही आहे.
हा, हे आज बाबू शेटने केले होते.
सांगा, नियोजन कसं केलेलं तुम्ही याचं? यांनी केलेलं का?
हा,
कोणाबरोबर होतं नियोजन काय?
नियोजन मेस्टवाडीचा बैल होता.
बेस्ट वाड्याचा चिमण्या का? हा. गाडी आणायला कोण होतं?
मी होतो.
जॉकी. जॉकी नाव तुमचं नाव सांगा.
अशोक जाधव.
अशोक जाधव. काय खासियत आहे बैलाची?
बैल बैलाला काय खासियत म्हणजे बैल कुठले म्हणजे पब्लिक टाका, दोन्ही खांदी कुणी कंड बैल टाका,
बैलाची खासियत म्हणजे कुठले दोन्ही खांदी टाक,
हा.
कसाही टाका तो पळतोच.
कसाही टाक,
चला, दा दाताला कसं आता?
आता दुसरा आहे,
दुसरा आहे.
दुसरा आहे. अं, मग काय नियोजन काय भविष्यात याचं परत?
भविष्यात
अजून बैलाला का नाही
अजून बैलच त्याला
म्हणजे बैल येणार
बैलच पुरतात.
पूर्ण झाले.
म्हणजे आम्हाला बैलच पुरवणार.
आतापर्यंत सगळी नामांकित बैल टाकून बसली त्याला.
हा, कोणकोणती टाकलेली बैल तुम्ही?
कालाटेकचा वजीर टाकलाय, तानाजाप्पा जिंतीकानाचा लक्ष टाकलाय, पुन्हा आपला ह्यो
हा. हा.
वाघवाडीचा रोमन.
वाघवाडीचा रोमन टाकला, पुसेगाव हिंद केसरी टाकलाय.
हा. हिंदकेसरी तो देखील टाकलाय. काय नक्की काय अं, कमतरता काय होते नक्की?
हा पुढं निम्यापासून पुढं बैलाला म्हणजे पाळणाच करतो, बैलाचा निघूनच देत नाही पुढं, तोंड काढून पळतो सारखा
हा. पुढे निघून जातो. हा. भरपूर तुम्ही या ठिकाणी बैल याच्याबरोबर झुपलेले आहेत, पण अं, काय कारणावास्तव गुलालामध्ये राहिना झालाय. पण या ठिकाणी गुलाल तर राहिला तर मोठ्या मैदानामध्ये तुम्हाला गुलाल गुलालात राहावं ही अपेक्षा आहे तुमची.
राहील आहे.
मग अं, असं वाटतंय का की एकदा आणि चांगला पैरा करावा, कोणासोबत असावा असं तुम्हाला वाटतंय बघितल्यावर काय?
असं आम्हाला पण असं वाटतं की एखादा टॉपचा पायरा झाला पाहिजे त्याचा, त्याचं नियोजन टॉपचं झालं पाहिजे.
हा. तुम्ही आता अं, भरपूर लाईव्ह वगैरे बघत असशीला, तर असं वाटतोय का एखादा बैल की ह्या बैलासोबत आपला पैरा व्हावा, असा कुठला बैल आहे का आता? असलं तर नाव सांगू शकता, काय विषय नाही.
आता त्या दिवशी पण आमच्या म्हणजे पुतण्यानं पण फोन केला होता बरेच जणांनी,
हम्म. हा.
मथुरच्या मालका राहुल
मथुरच्या मालकाला राहुल पाटलासनी पण फोन केला होता.
हा.
तर ते काय चाललंय बघूया आता काय होतंय
जोडू शकतोय पैरा. नाही, अं, देवाच्या कृपेनं, माऊली आईच्या कृपेनं पैरा जोडावा हीच अपेक्षा करतो. आणि एकदा ह्याचा काय पळ आहे तो महाराष्ट्रात देखील बघल.
बघूया.
अं, साहजिकच आहे, तुमचं कष्ट आहे, घरच्या दावणीचा बैल आहे हा तुमच्या. आणि मला एक सांगा, याची तुम्ही सुरुवातीला सांभाळणी कशी केली सुरुवातीला?
सांभाळणी म्हणजे माझा एक सोळा सतरा गाई होते, गोठा होता माझा, दोन म्हशी जर्सी गायींचा.
हा. जर्शी जर्शी गाईंचा होता. हा.
मग त्यात एक मी दिगंजीसने एक पहाडी आणली होती. ते धनगर मला म्हणा आमच्या येतात ना बसायला मेंढवाले, ते मला म्हणले तुम्हाला एक पहाडी बाळगा या गोठ्यात.
हा. हा. हा.
बरं म्हटलं ठीक आहे, म्हटलं देताय का बघून.
बरोबर.
तर त्यांनी मला एक त्यांच्या म्हणजे धनगरी खिलार म्हणून दिली.
हा. हा.
मग तिला हा कोंड झाला.
हम्म.
हा दुसरा झाला, मग आधी एक पहिला होता.
पहिला होता.
हा, ते आम्ही काय तेव्हा ते रेस तर बंदच होतं.
हा.
आता हा झाला.
झाला.
आता गाभण आहे गाई.
गाय गाभण आहे.
हा.
कितव्यांदा आहे ती गाय ब- गाभण आता?
आता तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे.
हो.
आणि अं, रेसल्याला कुठं दिली पहिल्यांदा?
रेसल असं म्हणजे अं, आपण याला कोरेगावला पण नेला होता.
हा.
कोरेगावच्या फाटीसनी मग असं मोठ्या मोठ्या त्याला फाटीसनी पळवलाय, म्हणजे असं सातशे आठशे फुटाला पळवलं नाही, हजार अकराशे असं बाराशे फूट फाटीला पळवलाय.
हा. अशा फाटीला फाटीला पळवलं.
त्याच्यामुळे त्याचा पळ पळच दाखवतोच.
त्यामुळे निम्म्यातनं पुढं पळ दाखवतोच बैल. आणि अं, खाद्य व्यवस्थापन, चारा व्यवस्थापन कसं करता?
अं, या चारा काय घरचाच आहे चारा.
हा, आणि खाद्यामध्ये काय काय असते?
खाद्यमध्ये आपलं तुमचं हे खिलार खाऊ आणि महाराष्ट्र विजयता.
हा. विजेता असं आहे. आणि पवनी वगैरे याला कशी काय?
पवनी बिवणी असते.
कधी आ- आठवड्यातनं?
हो, मग हे बाबू शेठचीच गाडी असती, त्यांच्या गाडीतनंच नेतो त्याला, पवनी घालून आणतो, नदीला नेतो तांबेच्या तिकडे.
हा. हा. चालतं चालतंय मग. खरंच तुमचा बैल उजेडात यावा हीच अपेक्षा, आणि जे तुमच्या मनामध्ये जो पहिरा जुळावा राहुलभाई पाटलांच्या सोबत मथुरचा, तो देखील लवकरात लवकर जुळावा ही अपेक्षा करतो. धन्यवाद.